नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक पंधरा सितंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तालुक्यातील सोयाबीन पिकाचे शंभर टक्के नुकसान, तत्काळ नुकसान भरपाईची मांग संभाजी ब्रिगेडची मागणी, नांदुरा तहसीलदार यांना निवेदन. नांदुरा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून अवकाळी पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले. त्यात उरलेल्या सोयाबीन पिकावर चारको रोट व येलो मोझॅक या रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. त्यामुळे हतबल झालेले शेतकरी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी करीत आहेत. या संदर्भात संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुक्यातील शेतकरी बांधवांना आपापल्या शेतातील सोयाबीनचे झाडे घेऊन नांदुरा तहसील येथे बोलावले. ते सोयाबीन अतिवृष्टीमुळे सडलेले व रोगांमुळे जळालेल्या अवस्थेत होते. ते चित्र अत्यंत संतापजनक असून संभाजी ब्रिगेडने पुढाकार घेऊन पालकमंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदार व कृषी विभाग यांना सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली व तत्काळ पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. तसेच कृषी विभागामार्फत रोगांवर नियंत्रणासाठी उपाययोजना कराव्यात. शेतकऱ्यांना यावर्षी शंभर टक्के पिकविमा भरपाई द्यावी, तसेच लोकलाइज कॅलॅमिटी व पोस्ट हार्वेस्टिंग अटींचा पिकविम्यात समावेश करावा, अशा मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. निवेदनादरम्यान अमर रमेश पाटील, जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड, छोटू पाटील, मराठा पाटील युवक जिल्हाध्यक्ष, दिलीप कोल्हे, संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष, पवन सोळंकेजी अध्यक्ष विद्यार्थी आघाडी, अमोल भगत वाहतूक आघाडी संभाजी ब्रिगेड ता. अध्यक्ष नांदुरा भगीरथ पाटील ता. उपाध्यक्ष राहुल घाटे मराठा पा. यू समिती शहर अध्यक्ष प्रशांत पाटील, पत्रकार प्रफुल बिचारे, तालुका अध्यक्ष मराठा पाटील युवक समिती रोशन चोपडे, तालुका सचिव संभाजी ब्रिगेड शंकर पाटील, शिवचंद कोल्हे, अरुण कोल्हे, प्रमोद कोल्हे, संतोष कांडेलकर, संजीव हिवराळे, रहीम खान, महबूब खान, दशरथ दामोडक, शिवाजी जाणे, सुभाष इंगळे, गजानन लांदूरकर, सोपान नारखेडे, रामदास भगत, अजमत खान, गुलाबराव कांडेलकर, पंजाबराव कांडेलकर, आनंद कांडेलकर, भीमराव कांडेलकर, अरविंद पाटील, महादेव कोल्हे, प्रमोद फासे, योगेश बाठे, सुनील अंबोरे, परशुराम पारसकर, हाजी शेख गफार, दीपक ढोले, ज्ञानेश्वर कसट, मोहम्मद रजा, मोहम्मद रसूल, मोहम्मद रफीक, नारायण शित्रे.
विठ्ठल वानखडे, संघटना आदींसह हजारो शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली असून शासनाने तातडीने सर्वेक्षण करून योग्य ती मदत दिली नाही तर पुढील काळात शेतकरी संघर्ष पेटण्याची चिन्हे दिसत आहेत.
शेतकऱ्यांच्या सन्मानात शेतकऱ्यांच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात. संभाजी ब्रिगेड मैदानात.
आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी माणुसकी सस्ती केली म्हणे. सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, बुजगावण्याने जेथे पाखराची दोस्ती केली म्हणे, बुजगावण्याने जेथे पाखराची दोस्ती केली म्हणे. आज आपल्या नांदुरा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात असून एकीकडे हुमणी अळी तर एकीकडे येलो मोजॅक तर आहेत, पण आता नवीन चारको रोट नावाचा रोग सोयाबीन पिकावरती आला असून त्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून सोयाबीन उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात असून अ, नांदुरा तालुक्यातील अ, संपूर्ण सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट विमा व आर्थिक अ, नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जय जिजाऊ.